नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया गावरान सुकं चिकन. डिलिशियस अशी ही रेसिपी असणार आहे. करायला एकदम सोपी आणि खायला एकदम टेस्टी अशी ही रेसिपी आहे. तर चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया आणि झटपट अशी ही रेसिपी तयार करूया. यासाठी बघा आपण 1 किलो असं हे चिकन घेतलेलं आहे. हे गावरान चिकन आहे. त्याला साफ करून आपण घेतलेलं आहे. कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, काश्मीरी लाल मिरची आहे, हळद आहे, घरी दळलेला आपला काळा मसाला आहे घरचा. याची रेसिपी माझ्या चॅनलवर टाकलेली, तुम्ही बघू शकता. अद्रक लसूण पेस्ट, हा काळा मसाला आपण वाटून घेतलेला आहे आणि मीठ यासोबत आपण घेतलेला आहे. सोबतच आपण तेलाचा पण यामध्ये वापर करणार आहोत. तर चला आपण करूया. चिकनवर बघा आपण सगळ्यात आधी हळद टाकूया, त्यानंतर मीठ, छान मिक्स करून आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊया. मॅरिनेट होण्यासाठी आपण अशा पद्धतीने ठेवून देऊया. पातेल्यामध्ये बघा आपण आता सर्वात आधी तेल टाकूया. तेल छान झालं की त्यामध्ये आपण कांदा ॲड करूया. कांदा थोडासा होऊ देऊया. कांदा बघा आपला छानपैकी असं झालेला आहे. आता यामध्ये आपण चिकन ॲड करूया. अशा पद्धतीने हलवून मी छानपैकी याला काय केलेलं आहे, केलेलं आहे. आता यातलं आपण थोडा वेळ परतून घेऊया. हे चिकन बघा आपल्याला छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. यातलं पूर्ण पाणी हे सुकेपर्यंत आपल्याला अशाच पद्धतीने हे परतून घ्यायचं आहे.
हे बघा आता कशा पद्धतीने याला आता पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता हे पाणी पूर्ण संपेपर्यंत आपल्याला असंच हे छान याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. यातलं पाणी बघा पूर्णपणे आता संपलेलं आहे. तेल सोडायला त्याने सुरुवात केलेली आहे. आता आपण याला साईडला काढून घेऊया. यासाठी बघा आपण अद्रक घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूण घेतलेलं आहे. मिक्सर जार घेऊन त्यामध्ये आपण आता आधी अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन यांची छानपैकी पेस्ट बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण छान याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर पातेल्यामध्ये आपण थोडंसं तेल ॲड करूया. यामध्ये एक मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट मी ॲड केलेली आहे. छान याला परतून घेऊया आपण. यामध्ये आपण आपलं चिकन ॲड करूया. छानपैकी आपण चिकनला आता परतून घेऊया. अशा पद्धतीने बघा आपण छान याला अद्रक लसूणमध्ये परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी ॲड करूया.
आता याला आपण छानपैकी शिजू देऊया. चिकनला आपण मोठ्या पातेल्यात शिफ्ट करूया, म्हणजे ते छानपैकी शिजेल. चिकनची क्वांटिटी जास्त असल्यामुळे मी मोठ्या पातेल्यामध्ये आता हे चिकन शिफ्ट केलेलं आहे. आता याला आपण छान उकळू देऊया. छानपैकी उकळी आलेली आहे. आता यावर आपण झाकण ठेवून देऊया आणि झाकणावरती थोडंसं पाणी ॲड करूया, म्हणजे हे गरम होऊन परत आपल्याला चिकनमध्ये टाकण्यासाठी काम येतं. पाणी छान गरम झालेलं आहे आपलं. चिकन बघा आता आपलं छानपैकी शिजलेलं आहे. राहिलेलं चिकन आपण आता भाजीमध्ये शिजवूया. आता गॅस आपण बंद करूया. आता मसाल्यामध्ये बघा आपण एक कांदा असा बारीक असा चॉप करून घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, याचसोबत आपण घेतलेलं आहे थोडेसे खडे मसाले. यामध्ये बडी इलायची, छोटी इलायची, लवंग, कर्णफूल आहे आणि तेजपत्ता आपण घेतलेला आहे. मसाला भाजण्यासाठी बघा गॅसवर तवा ठेवलेला आहे, यावरती आपण कांदा टाकूया. कांदा छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचा आहे. छानपैकी आता कांदा हा आपला झालेला आहे, तर यालाच आपण असं साईडला लावून घेऊया. यावरती आता आपण थोडंसं तेल टाकूया. गॅस आता लो फ्लेमवर मी केलेला आहे.
थोडंसं तेल टाकून त्यामध्ये आपण मिरच्या भाजून घेऊया. त्यातच थोडंसं तेल टाकून आपण आपले खडे मसाले भाजून घेऊया. सोबतच तेजपत्ता, खडे मसाले छान भाजून झाले. आता यामध्ये आपण खसखस आणि तीळ ॲड करूया. आता आपला मसाला छानपैकी भाजून झाला आहे. आता आपण याला साईडला काढून घेऊया. सुंदर मसाला आपला भाजून झालेला आहे. आता आपण याला प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवूया आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घेऊया. मसाला थंड झालेला आहे. आपण मिक्सर जारमध्ये काढून त्याला बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने बघा आपण याची छान अशी बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. चला आता आपण दुसरी भाजीकडे वळूया. चला आता आपण चिकनला फोडणी देण्यासाठी तेल टाकूया.
कोथिंबीर, लाल मिर्च पावडर. मिरची छान झाली की त्यामध्ये आपला वाटलेला मसाला आपण ॲड करूया. मसाला टाकल्यानंतर याला छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. मसाला छान तेलात परतून झाल्यानंतर यामध्ये आपण आता काळा मसाला ॲड करूया. यामध्ये आपण आता कस्तुरी मेथी ॲड करूया. मसाला शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी ॲड करूया. पाणी टाकून छान आपला मसाला होऊ देऊया आपण. आता यामध्ये आपण आपलं चिकन ॲड करूया. चिकन ॲड करून छानपैकी याला मिक्स करून घेऊया.
बघा, यामध्ये मीठ चेक करून आता आपण थोडीशी वरतून कोथिंबीर टाकूया. अशाच पद्धतीने आपण 5 ते 10 मिनटं हलवून घेऊया आणि आता आपला सुकं कोंबड सुका चिकन रस्सा तयार आहे. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.